स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात. सध्या लगबग जे चालू आहे ते नगर परिषदच्या निवडणुकीची आहे, पण जशा नगर परिषदच्या निवडणुका सरल्या की जिल्हा परिषदच्या निवडणुका लागणार आहेत. त्यासाठी प्रत्येक उमेदवारानं आपल्या आपल्या सोयीचा आणि आपल्या आपल्या फायद्याच्या मतदारसंघातून सध्या चाचपणी चालू आहे. तर माझ्यासोबत सौ पवार मॅडम आहेत, ह्या जिल्हा परिषद Dhamangaon Gadhi सर्कलसाठी इच्छुक आहेत. विशेष म्हणजे त्याच्या डाव्या हातावर तुम्ही पाहिलं असेल, माणूस बसला की माणसाच्या डाव्या बाजूनं बाई असते, पण या ठिकाणी बाईच्या डाव्या बाजूनं माणूस बसेल आहे. पण तिकडचे जे व्यक्तिमत्व आहे सुखदेवराव पवार सर आहे, जिल्हा परिषद शिरसगाव कसब्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी प्राचार्य असणारे हे दाम्पत्य आहे. आणि यावेळेस अनुसूचित जमातीसाठी सुटलेल्या Dhamangaon Gadhi मतदारसंघातून ह्या मॅडम उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मला कृपा करून तुमचा पुरा परिचय सांगा बा.
नमस्कार, मी सौ सरला सुखदेवराव पवार, अं, गाव माझं चमक, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
हां
मी अ- अं, शेतकरी कुटुंबातले आहे आणि माझा परिचय तुम्हाला तर माहीतच आहे मी कोण आहे.
हां
तर मी स- जिल्हा परिषद स सर्कलमध्ये जिल्हा परिषद सदस्य सुखदेवराव पवार यांची पत्नी आहे.
जिल्हा परिषद Dhamangaon Gadhi मतदारसंघ आता अनुसूचित जमातीसाठी राखीव झाला आहे. तुम्ही तर तसा आहे पूर्ण अचलपूर मत म्हणजे पूर्ण जिल्हा परिषद सर्कल फिरले असाल, पण जसं आरक्षणाची सोडत झाली चला माहीत झालं की बा Dhamangaon Gadhi sir नाहीत तर सरच्या मॅडम आता त्या ठिकाणी उभ्या राहतात.
हो. हो.
मतदारसंघात फिरताना काय काय दिसून आलं की बा नेमकं आपल्याला याच्यावर काम करायचं आहे?
मतदारसंघातून फिरत असताना Dhamangaon Gadhi सर्कलमधून मला रोड, रस्ते आणि शिक्षण, आरोग्य आणि पाणी या समस्येवर मला काम करायचं आहे.
हां हम्म. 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 हां
आणि तिथले जे रस्ते आहे, मी जेव्हा अम, धा- वझर ते धामणी रोडवर अ, जात असताना त्या त्या ठिकाणी एवढे खड्डे आणि र- खड्डे होते आणि दगड पण होते.
हम्म. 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 हम्म.
जेव्हा आमची गाडी त्या रोडवर आली, रस्त्यावर आली, तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की नदीत जाते की काय आपली गाडी, इतकी उतार खराब होता, तिथले खड्डे आणि र- रस्ता आणि अम, खूप खूप मोठे मोठे दगड होते.
हम्म. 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 हम्म.
त्या खड्ड्यातून आपली गाडी कशी जाईल ह्याच विचार आम्हाला पडला. आमच्या ड्रायव्हरला असं वाटलं की आपण कसं उतरावं आणि अं, आपली गाडी कशी हळूहळू हळूहळू काढता काढावी.
हम्म.
त्यांनी तर तसं तर काढलंच, पण तिथले लोक जेव्हा जात असतील त्या रस्त्यांनी, रात्रंदिवस त्या रस्त्यांनी ते लोक जात असतील तर त्यांना किती समस्या राहत असतील. कारण रात्रीचा तो रस्ता दिसत पण नाही आणि जाताना ती गाडी असं वाटते की नदीत जाते की काय, रस्त्यात अंधारा राहतो, त्यामुळं त्यांना खूप त्रास होईल.
हम्म. म्हणजे तुमचं त्या रस्त्यावर काम करायची प्रगल्भाने इच्छा आहे.
खूप इच्छा आहे माझी. हो, खूप इच्छा.
तुम्ही एक गोष्ट सांगितली रस्त्याची, म्हणजे रस्ते तुम्ही फिरून राहिले आता, पण एक गोष्ट तुम्हाला सांगू काय, जिल्हा परिषद शाळा हा एक महत्वाचा घटक आहे ना बापा, त्याच्या इकडे जरासं लक्ष द्या ना, त्याच्या इकडे पाहणं काहीतरी लक्ष देणं गरजेचं आहे बरं तिकडे बी.
हो. हो. प्रवीण भाऊ, तुम्ही पण जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळेत शिकलेले आहे, मी पण शिकलेले आहे, सर पण शिकलेले आहेत.
हां.
त्यांना म्हणजे मला असं वाटतं की जिल्हा परिषद शाळा अशी चालू राहिली पाहिजे, नेहमीसाठीच चालू राहिली पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण त्या शाळेकडे मला लक्ष द्या देणार द्यावं वाटतं, कारण ती शाळा खूप म्हणजे महत्त्व गावखेड्यासाठी खूप चांगले आहे.
हम्म. म्हणजे महत्वाची गोष्ट आहे गाव खेळाच्यासाठी ना.
त्या शाळेला गरिबांची मुलं तिथं शिकतात.
गरीबाच्या गरीबाजवळ पैसे नसतात बरं तिथं. हां
आपलं आपणही पण साधारणच आहे ना, आपली मुलं तिथं शिकणार ना.
ना.
तर त्या शाळेसाठी माझा खूप प्रयत्न राहील की ती शाळा टिकलीच पाहिजे आणि याच्या पुढे पण ती शाळा.
नाही, अजून एक जर गोष्ट तुम्ही म्हणता टिकली पाहिजे, जिल्हा परिषद शाळेचे लेकरं पाहिले का किती खतरनाक खेळतात कोणत्या खेळामध्ये.
हो हो.
हां, मॅडम होत्या, मॅडमचे सर आहेत, जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ओळख करून दिली आणि सोबत सरचा आरोग्य व्यवस्थेवर लय मोठा अभ्यास आहे असे सुखदेवराव पवार सर आहे, पूर्ण जिल्हा सर स्वागत आहे बाबा. मॅडम सोबत तुम्हाला राम राम करायला लागते मला आता.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. आता सर्कलमध्ये शेवटी आपल्याला माहीत आहे बाईचं म्हटलं की बोलण्याचं मर्यादा, बाया जर म्हणताल तर तुम्हाला माहीत आहे एखादा विषय दिला लाग लागलं तर रात्रभर बोलतील. पण आता नवीन आपण या क्षेत्रात आहे, तर मला एक सांगा की मॅडम संधी जर भेटली आणि त्या ठिकाणी जर जिल्हा परिषदसाठी तुम्ही निर्वाचित झाले तर मेळघाट आहे, मेळघाटचा पायथा आहे आणि त्या पायथ्याला लागून असणार धामणगाव, लोकसंख्या किती काय त्याला लागून आणि लाभ क्षेत्र किती काय, आणि तुम्हाला असं वाटते काय की चला ठीक आहे की मॅडमच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आरोग्यावर काम करता येईल?
पाहिजे. हां, बिलकुल. Dhamangaon Gadhi जे मतदारसंघात प्राथमिक आरोग्य केंद्र एकमेव आहे बिलकुल, आणि आदिवासी बहुल भाग आहे, मेळघाटचा पायथा आहे, अनेक आरोग्याच्या समस्या त्यात आहेत.
हां हो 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 हम्म.
मी जवळून पाहिलेल्या आहे.
हम्म. हो हम्म.
काय आम्हाला असं वाटतं की जेव्हा आम्ही पूर्ण अमरावती जिल्हा फिरलो आरोग्य विभागाच्या संदर्भात, उपकेंद्र असो, आरोग्याच्या कुठल्याही संस्था असो, त्या जवळून पाहिल्यानंतर त्या ते झोंबलं आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस आपल्या मॅडम सोबत असायच्या, काही पाय आहे महिलांसाठी असं आहे, लेकरांसाठी असं आहे, मी नेहमी सांगत होतो.
हम्म.
आज आम्हाला म Dhamangaon Gadhi मतदारसंघात काम करताना आनंद होत आहे की इथल्या आरोग्य केंद्रावरच आम्ही काम करू, त्याच्याशिवाय आम्ही झोपणार नाही आणि मॅडमलाही झोपू देणार नाही.
हम्म. हम्म.
या ठिकाणी आरोग्य हा जीवनातला महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यावरच आम्ही काम
मी सर तुम्हाला या तुम्ही उत्तर तुम्हाला थांबवतो. मी तुमच्यासोबत खूप मोठा काळ काढला. आपण जिल्हा परिषदच्या विविध इन्स्टिट्यूशनला भेट दिली, काही ठिकाणी तर आपण पी एस सी कुलूप लावून बाहेर जेवणही केलं आहे, अधिकारी नव्हते तर.
करू. शिरोजा
तर मेळघाटात असं वाटत नाही काय की जे तसं कुपोषणाचं आता काहीतरी प्रमाण कमी झालं, पण तरी आपल्याला काही बी वन बी टू प्रकारचे कुपोषण आढळतात, याशिवाय काही माता मृत्यू किंवा ज्या गरोदर बाहेर याच्या आरोग्याप्रती असणाऱ्या अडचणी याच्यावर तुम्हाला असं वाटतं काय की हे साऱ्या तालुक्यातल्या लोकल माहीत आहे, मॅडम उभ्या राहणार आहेत, सर काम करणार आहेत, हे साऱ्या लोकल माहीत आहे, कारण सरची किती धावपळ झाली ते मला माहीत आहे. तर तुम्हाला असं वाटतं काय की त्या ठिकाणी अजून काही ॲडव्हान्स आरोग्य सुविधा आसपास तयार व्हायला पाहिजे? नाही कसं आहे, तिथून पेशंट लेखा बिमार पडला आणि अचलपूरला आणला आणि अचलपूरमध्ये मग अमरावतीला न्यायला लागते. याच्यावर तुम्हाला काय वाटते, काय व्हायला पाहिजे?
अपा धुळघाटची महिमा नावाची साडेतीन वर्षाची मुलगी, जे आपणच बातमी केली आहे, जे स्तंभवर जेव्हा आमच्या डोळ्या देखत प्रवीण भाऊ तुम्ही पण होते, तुम्ही हळहळले त्यावेळेस, तिथूनच मी पेटून उठलो.
हा आपणच बातमी केली. हो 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 हो
का धुळघाट असो की हतरू असो, भांडूम असो का चिखलदऱ्याचं वैराट असो, या इथून येणारा पेशंट दुर्धर आजाराचा असो, अपघाताचा असो, हा प्रवीण भाऊ अमरावतीपर्यंत नाही जाऊ शकत.
हां हम्म हम्म नाही.
त्याच्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी जर घटांग असो, paratwada असो, या ठिकाणी जर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जर झालं तर फार ते इथल्या जनतेसाठी महत्त्वाचं होईल.
हम्म
एक आरोग्याचं केंद्र इथं तयार होईल आणि इथून जर जर त्यांना रिलीफ मिळाला तर तो पेशंट चांगला होईल.
हम्म
त्यासाठी मी मान्य गडकरी साहेबांजवळ तो प्रस्ताव पाठवला आहे.
हम्म
तो प्रस्ताव त्यांनी मान्य मुख्यमंत्र्याकडे पाठवलेला आहे आणि त्यांच्याकडून तो आता आरोग्य विभाग मंत्री जे आहेत त्यांच्याकडे तो त्यांनी पाठवला आहे.
हम्म
तशा प्रकारचे पत्र मला आलेलं आहे. मी आशावादी माणूस आहे की मेळघाटमध्ये मेळघाटच्या पायथ्याशी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होणार आहे, हा माझा दावा आहे.
हां तर हे होते श्री सुखदेवराव पवार सर आणि Dhamangaon Gadhi जिल्हा परिषद सर्कलमध्ये इच्छुक असणाऱ्या सौ सरला सुखदेवराव पवार सरचं काम पुऱ्या जिल्ह्याला माहीत आहे की सरनं आरोग्यासाठी मेळघाटातल्या पाणी व्यवस्थेसाठी किती त्रादा रिपीट केलेलाच फिरले. मी सरच्यासोबत फिरवलं, जनमती स्पॉन्सर्ड मुलाखत काहीच मुलाखत नाही. योगायोगानं इकडे आलो मी, एका ठिकाणी सरची भेट झाली, चला म्हणे चहा पिऊ, म्हणे चहा पेता पेता मी म्हटलं चला आपण चर्चा करू, कारण ज्या ठिकाणी जर जागा भेटली अशा ठिकाणी चर्चा आणि एकदम नॅचरल आहे. मी काही याच्यासोबत काही बा पूर्वनियोजित की बा सर तुम्ही ऐका आणि आपल्याला एखादी मुलाखत घ्यायची आहे असा आपला कार्यक्रमच नाही. जो कोणी उमेदवार इच्छुक असेल त्या उमेदवाराच्या मनात काय आहे, त्याला काय बोलायचं आहे हे माहीत व्हायला पाहिजे. अशा सौ सुखदेवराव पवार ज्या मॅडम आहेत, सौ सुखदेवराव पवार मॅडम ज्या आहेत म्हणजे सरला मॅडम आहेत, ह्या Dhamangaon Gadhi मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक दावेदार उमेदवार आहेत.
भारतीय
इतकं मात्र की मी येणाऱ्या कालखंडात त्या ठिकाणी तिकीट कोणाला भेटते, त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीची निवडणूक होते, कोणत्या पद्धतीचं राजकारण हे नंतरची गोष्ट आहे. पण आजच्या तारखेत तरी Dhamangaon गडीसाठी भारतीय जनता पार्टीचे असणार आहे सौ सु सरला सुखदेवराव पवार याचं नाव भल्लं चर्चेत आहे मतलब. आणि अशीच मुलाखत तुमची जर माझ्या चॅनलवर gavran ninety घ्यायचं असेल तर माझा नंबर खाली आहे, त्याच्यावर फोन लावा, आपण तुमची अशी मुलाखत घेऊ.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.